सर्वोच्च न्यायालयाचे विद्यमान सरन्यायाधीश संजीव खन्ना तेरा मे रोजी निवृत्त होत आहेत. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या बावन्नव्या सरन्यायाधीशपदी महाराष्ट्राचे सुपुत्र bhushan gavai यांची नियुक्ती होणार आहे. विशेष म्हणजे ते अनुसूचित जमातीमधून सरन्यायाधीश होणारे दुसरे व्यक्ती असतील. विदर्भातील अमरावती जिल्ह्यात जन्मलेले आणि आंबेडकरी चळवळीचा वारसा लाभलेले गवई यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक महत्त्वाचे निर्णय दिले आहेत. दोन हजार सोळाच्या नोटबंदीवर आक्षेप घेणारी याचिका असेल किंवा कलम तीनशे सत्तर रद्द करण्याच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका त्यांचा समावेश असलेल्या खंडपीठासमोर निकाली निघाली आहे. त्यांनी एकदा निकालात झालेल्या दिरंगाईमुळे माफी मागितली तर राहुल गांधी यांच्या एका खटल्यात सामील न होण्याची विनंती सुद्धा केली होती. गवई यांची निवड महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट असून त्यांचा अमरावती ते सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हा प्रवास कसा होता, त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी दिलेले महत्त्वाचे निर्णय, मागितलेली माफी आणि राहुल गांधींच्या खटल्यात सहभागी न करण्याची विनंती करणारं प्रकरण नेमकं काय, याचीच स्टोरी या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहत आहात story dot com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल ते जरूर करा. भूषण रामचंद्र गवई यांचा जन्म विदर्भातील अमरावती जिल्ह्यात एकोणीसशे साठ मध्ये झाला. त्यांनी त्यांच्या करिअरची सुरुवात एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये वकिलीच्या माध्यमातून केली. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती दिवंगत राजा भोसले यांच्यासोबत त्यांनी एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद दरम्यान काम केलं. पुढे नागपूरला गेल्यानंतर नागपूर खंडपीठासमोर वकिली करत असताना एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांची तिथेच सहाय्यक सरकारी वकील तर जानेवारी दोन हजार मध्ये मुख्य सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. पुढे दोन हजार तीन मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश, दोन हजार पाच मध्ये कायम न्यायाधीश म्हणून त्यांनी काम पाहिलं. दोन हजार एकोणीस मध्ये bhushan gavai यांना सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी बढती मिळाली आणि आता चौदा मे पासून तेवीस नोव्हेंबर पर्यंत सहा महिने सर्वोच्च न्यायालयाचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून त्यांची कोलेजियमनं राष्ट्रपतींकडे शिफारस केली आहे. त्यांना भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू गोपनीयतेची आणि पदाची शपथ देतील. गवई सध्या महाराष्ट्र राष्ट्रीय कायदा विद्यापीठ मुंबईचे कुलगुरू, राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरणाचे पदसिद्ध कार्यकारी अध्यक्ष म्हणून सुद्धा काम पाहत आहेत. bhushan gavai हे आंबेडकरी चळवळीशी जोडलेले असून त्यांचे वडील दिवंगत रासू गवई हे Republican Party of India Gavai गटाचे नेतृत्व करत होते. दिवंगत रासू गवई यांनी महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, अमरावती लोकसभा मतदारसंघातून खासदार, राज्यसभा खासदार आणि बिहार, सिक्कीम, केरळ राज्याचे राज्यपाल पद भूषविले आहे. तर त्यांचे भाऊ डॉक्टर राजेंद्र गवई हे Republican Party of India Gavai गटाचे सध्या अध्यक्ष म्हणून राजकारणात कार्यरत आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी विराजमान होणारे bhushan gavai यांनी त्यांच्या कारकिर्दीत काही महत्त्वाचे निर्णय घेतले असून त्यात त्यांनी जनहित याचिकांच्या सुनावणीसाठी आठवड्यातून एक दिवस निश्चित करण्याची प्रथा सुरू केली.
उत्तर प्रदेशमधील आरोपींच्या घरावर चालविण्यात येणारे बुलडोजर संदर्भात त्यांनी राज्य सरकारला खडे बोल सुनावत फटकारलं. गवई यांनी एकदा सर्वोच्च न्यायालयात चंदीगड संदर्भातील एका खटल्यात निकाल जाहीर करण्यासाठी दोन महिने वेळ लागल्यानं सर्वांसमोर माफी मागितली होती. अशी घटना सर्वोच्च न्यायालयाच्या इतिहासात पहिल्यांदाच घडली होती. मात्र त्यांचा मोठेपणा आणि स्पष्ट वक्तेपणा असल्याचं बोललं जातं. तर दोन हजार तेवीस मध्ये राहुल गांधी यांचे लोकसभा सदस्यत्व गुजरात उच्च न्यायालयानं रद्द केल्यानंतर त्याची अपील करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात गवई यांच्या खंडपीठासमोर आली. त्यानंतर गवई यांनी आपले वडील आणि भाऊ राजकीयदृष्ट्या काँग्रेस पक्षाशी संबंधित असल्यानं स्वतःला या प्रकरणात सामील न करण्याची विनंती केली. परंतु अपीलकर्ता यांनी गवई यांच्या खंडपीठावर कोणताही आक्षेप नसल्याचं सांगितलं. न्यायमूर्ती गवई यांनी प्रामुख्यानं फौजदारी, सेवा, मालमत्ता, दिवाणी आणि पर्यावरण प्रकरणामध्ये आजपर्यंत सहाशे शहाण्णव निकालपत्र लिहिले असून चारशे बावीस याचिकांमध्ये खंडपीठाचा भाग म्हणून काम केलंय. दोन हजार सोळाच्या नोटबंदीला मान्यता देताना त्यांनी विवेक नारायण शर्मा विरुद्ध भारत संघ याचिकेत सरकारने घेतलेला निर्णय भारतीय रिझर्व्ह बँकेची सल्लामसलत करून घेतल्याचं जाहीर केलं. तसेच कलम तीनशे सत्तर रद्द करण्यास आव्हान देणाऱ्या खंडपीठात त्यांचा समावेश होता. त्यावेळी त्यांच्या खंडपीठानं तीनशे सत्तर कलम रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयाला मान्यता दिली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी bhushan gavai यांची राष्ट्रपतींकडे शिफारस करताना कॉलेजियमने स्पष्ट केलं की गवई यांची निवड ज्येष्ठता, सचोटी आणि गुणवत्तेला महत्त्व देण्याबरोबर सर्वोच्च न्यायालयात योग्य प्रतिनिधित्व देत आहे. भारताच्या इतिहासात आजपर्यंत अनुसूचित जमातीतील के जी बालकृष्णन यांनी पहिल्यांदा सरन्यायाधीश पद भूषविले, तर bhushan gavai हे सरन्यायाधीश झाल्यानंतर अनुसूचित जमातीतील दुसरे व्यक्ती असतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालणारे आणि आंबेडकर चळवळीशी जवळून संबंध असलेले मराठमोळे bhushan gavai देशाच्या सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीशपदी निवड होणं महाराष्ट्राचा अभिमान वाढवणार आहे. गवई यांचा amravati ते सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दल आपली मते कॉमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.